हाय फ्रेंड्स, मी आज शेवया बनवणार आहे, भाजलेल्या शेवया. त्याच्यासाठी तूप टाकलेलं आहे, तूप गरम केलं आणि त्याच्यामध्ये आता शेवया टाकलेल्या आहेत. चांगल्या खरपूस होईपर्यंत शेवया भाजून घ्यायच्या, जळून पण द्यायच्या नाहीत. माझी मुलं आता शाळेत जाऊन आलेले आहेत, त्यांना खाण्यासाठी मी शेवया बनवत आहे. माझी मुलगी ईश्वरी आणि राजू यांना आता भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे मी शेवया बनवत आहे. शेवया पटकन उरकतात बनवायला. चांगल्या अशा खरपूस अशा भाजून घ्यायच्या. मी शेवया बनवण्यासाठी आता पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. अशा पद्धतीने पाणी एका बाजूला गरम करायला ठेवायचं आणि शेवया भाजून घ्यायच्या. शेवया हलवत राहायचं नाही तर जळून जाते. लाल लाल होईपर्यंत भाजायच्या, अशा काळ्या पण झाल्या नाहीत पाहिजे, म्हणजे चांगला भात लागतो टेस्टी टेस्टी. अशा मी शेवया उकळण्यासाठी ठेवलेल्या आहेत. दहा मिनिटं उकळून द्यायच्या, त्याच्यानंतर चांगल्या शिजतात. त्याच्यामध्ये साखर, विलायची विलायची थोडी बारीक करून टाकायची, साखर टाकायची. थोडी साखर घेतलेली आहे, अशा पद्धतीने साखर टाकायची. साखर विरघळल्यानंतर साखर विरघळली की त्याच्यानंतर दूध टाकायचं त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपल्या शेवया खाण्यासाठी तयार होतात. आता ही साखर विरघळत चालली आहे. साखर विरघळल्यानंतर मी त्याच्यामध्ये आता दूध टाकणार आहे. अशा पद्धतीने माझ्या शेवया तयार झालेल्या आहेत. मी आता त्याच्यामध्ये दूध ओतणार आहे. आपल्याला जेवढ्या प्रमाणात पातळ पाहिजे तेवढ्या प्रमाणात दूध ओतायचं आणि आता गॅस बंद करायचा. अशा पद्धतीने माझ्या शेवया खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला या कशा वाटत आहेत ते नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.